दरवाजा दरवाजा
देवा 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 देवा, राम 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 म्हणा.
भौराच डायरेक्ट नाही, किती जोरात आले ना,
पलीकडून गेले ना ते उडून गेला असं सगळे. पिशे गेले असते. सगळे पिशे गेले असते उडून, काही नसतं राहिलं. पलीकडून गेली ती बरं झालं.
एवढं डेंजर वावळट आली नाही. मग सगळ्या बाल्कनीत कचराच कचरा झालाय सगळा.
पक्षी बघा वर.
हा पक्षी गेले भाऊ उडून, पक्षी राहतेत वय.
पक्षी वर वर वर.
हा दिसते ते काय. हे बघा इथं आमच्या इथं दोन आहे ना, भर दुपारच्या उन्हामध्ये हरण आलेले आहेत त्या झाडाच्या आडे. थांबा दोन मिनिटं, आता इकडं माझ्या बाल्कनीतून दिसते का राजू?
हा हो ना, इथून दिसते ना.
थांबा मी तिकडून जाते. नाही ना ते झाडाच्या आड गेले,
इकडे येईन थोडं थोडं तेच सांग.
नाही दिसू राहिले, झाडाच्या आड गेले. माझ्या बाल्कनीतून दिसते बेड.
वेट करा, होल्ड करा, थांबा.
हक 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 पळाली बघ बघ. आता हे उन्हाळ्याचं असंच करणार आहेत बघा, डोंगरावर खायला प्यायला नाही ना हो त्यांना, मग असेच खाली भटकणार होते. हे बघा हे बघा, अजून किती राजू?
ठीक आहे.
एकच होतं का? त्याला खायला टाकतो का नेऊन काहीतरी आर्यन?
थांबत असतं ते पळून जाईल.
हा हे बघा ते बघ ते बघ किती स्पीडने गेलं बघा ते, का <laughs> गेलं.
बघूनच पळून जाईल.
पण ते एकटं भटकलंय काय काय माहिती नाही,
नाही चार पाणी.
गेलं कुठं तरी ह्या मकामध्ये गेलं असणार आहे. काय आता उन्हाळ्याचं डोंगरावर पाणी वगैरे काहीच राहत नाही ना ताईंना, त्याच्यामुळे मग ते असे भटकतात. तो खाली त्यांना खाण्याची पिण्याची जरा हालच होते उन्हाळ्यामध्ये, मग ते डोंगरावरून खाली येतात. उन्हाळा लागला की माकडं झालं, हे हरणं झालं, ससे झालं, सगळं डोंगरावरनं खाली येऊन भटकतात असे खाण्यापिण्यासाठी. त्यांची लय हाल होते उन्हाळ्याच्या दिवसामध्ये. आता पार बघा ना वस्तीवरती आलंय ते घरांच्या, म्हणजे असं पूर्ण आता इथे एक घर आहे, त्या घरामागं आलंय ते पाण्यासाठी. आता कुठे गेलं काय मला इकडे बेडरूम मध्ये येऊपर्यंत तर गायब. इकडे ह्या हिरव्या हिरवळीतच घुसलंय आतमध्ये ते. बिचाऱ्यांना बोलता येत नाही, काय नाही काय नाही, कसं काय खायचं प्यायचं अवघडच आहे त्यांचं थोडे दिवस आता. तर पहा आज सगळा पसारा काढलेला आहे, स्टोर रूम आवरायला काढलेला आहे. तर हे का आवरायला काढलं, कारण लवकरच येत आहे गावचा सण. आता गावचा सण म्हणजे काय प्रश्न पडला असेल तुम्हा सगळ्या मैत्रिणींना, तर गावचा सण म्हणजे यात्रा. तर गावची जी यात्रा असते वर्षातून एकदा, ती कुठल्याही सणापेक्षा काही कमी नसते प्रत्येक गावामध्ये.
गा यात्रेच्या अगोदर सगळं घर स्वच्छ केलं जातं. जसं की आपण दिवाळीला नवरात्रात सगळं काढतो ना साफसफाईला, तसं यात्रेच्या अगोदर अगदी घरातला एक कपडा ना कपडा, एक भांडं ना भांडं, अक्षरशः सगळी साफसफाई करावी लागते. आणि ही वर्षानुवर्षाची गावाकडं प्रथा असते. तर आजकाल कुल्फीवाल्याची चक्कर इथं रोज होतीये. खूप दिवसापासून हे आमच्या गावामध्ये येतात, तर दिवसाड असं येतात, तर मग घेत असतो आम्ही. आता गरम खूप व्हायला लागलेलं आहे, यात्रा जवळ आलेली आहे आणि यात्रेची तयारी सगळी बाहेर इथं सुरू केली आहे आम्ही. पहा साफसफाईला पहा रोशनी सगळं बाहेर आणते. ज्वारीला पहा हे लागलं होतं, किडा लागला, बाहेर आणून टाकली पहा सुकायला, आणि याच्यामध्ये सगळी वावळट आली झाडांचे पानं येऊन इथं पडले. आता पुन्हा साफ करावं लागेल रोशनी आपल्याला. हे हा करायला गेलं एक आणि झालं एक. सरक ध्रुव रुद्र शांत.
चल मलाही
लई किडी झाली त्याच्यामध्ये, बाहेर आणून टाकली सुकायला. म्हणलं छान अशी सुकन उन्हामध्ये गेलेत बरं का किडे बऱ्यापैकी, काही नाही राहिले याच्यामध्ये. तर ते याच्यामध्ये वावळट खूप जोरात आली, तुम्ही बघितलं असेल व्हिडिओच्या स्टार्टिंगला, आणि सगळा कचराच येऊन पडला. धान्याला लावायला आजकाल मस्त मस्त मार्केटमध्ये मिळते, पावडर मिळते, इंजेक्शन मिळतात सगळं. पण आता हे असंच आम्ही असंच ठेवलं होतं ह्या वेळेस, याच्यामध्ये काही मिळवलेलं नव्हतं. म्हणलं काही लवकर संपणार त्यामुळे काही नाही मिळवलं, पण मग त्याला लगेच किडा लागला. ए उन्हात फिरू नका रे सगळेजण, इकडं वा.
उन्हात आईस्क्रीम खायची मज्जा.
काय आणला?
झाड.
आणि तू स्कूल मधून ह्याच काय ऊन आला सगळा
टीचरने दिले मला झाड.
इकडं? आणि काय दिलं बघू दे. तू काय झाड लावले काय तुम्ही आज शाळेमध्ये? बाहेर उचल, बाहेर लय घाण झालाय तू. चल चल चल, कपडे बिपडे काढून आपण फ्रेश होऊ मग बघू. काय काय आणलंय तुम्हाला?
झाड चला दाखवतो तुम्हाला, दाखवतो ना.
कुठं आणलंय बघू दे. काय आणलंय बघू दे मला. तुझ्या माग माग येऊ. काय आणलंय म्हणतोय तुला? काय आणलं आई? काय? अरे तू यांनी खराब झाला सगळा.
हा
उन्हात का ठेवलं? हे कोणी दिलं बाबू तुला?
टीचर दी.
टीचरने दिलं?
हा.
काय म्हणलं टीचर?
आगे घे.
हा हे झाड लावायला सांगितलं का?
हा.
अरे वा, म्हणून तू एवढा खराब झाला का? होळी खेळला काय स्कूलमध्ये?
हा होळी खेळलो आणि थोडं झाड.
हा होळी खेळला आणि काय केलं?
हा झाड घेतले.
झाडं घेतले स्कूलमध्ये, झाडं दिलेत बहुतेक हे लावायला है ना?
हा. हा.
टीचरला म्हणायचं ना मला रेड कलरचं झाड द्या.
रेड कलरचं नव्हतं.
नव्हतं काय?
हा.
मग कोणला?
माहिती कोणाला? एल के जी ला होतं.
फक्त एल के जीला होतं का रेड कलरचा?
हा.
तुला नव्हतं का यू के जी वाल्यांना?
हा.
छान आहे बरं का. तू टीचरला thank you म्हणला का?
म्हणलो.
कुठं लावणार? उन्हात नको ठेवू बाबा, सुकून जाईन बाई ते. आता ते झाड तू कुठं लावशील बाबू?
याला पाणी देऊन लागत पहिले.
पाणी द्यावं लागन पहिले.
हा रोज.
टीचरला सांगायचं ना आपल्याकडे किती झाडं येत.
मी सांगितलं पण नाही आपल्याकडे झाड.
मग हा ना.
तर चला ध्रुवबाळ आल्या आल्या म्हटलं की आई मी तुला गिफ्ट आणलंय. गिफ्ट म्हटलं काय आणलंय पाहावं, तर मस्त असं झाड ध्रुवबाळ घेऊन आलता स्कूलमध्ये. तर चला असो, छान असं स्कूलमध्ये सुद्धा आजकाल झाडं वगैरे लावायला सांगतात, म्हणजे मुलांना एक पर्यावरण रक्षणाचं महत्त्व कळत आहे की झाडांना वाचवलं पाहिजे, झाडं लावले पाहिजे. शाळेतर्फे शाळेथ्रू मुलांना सुद्धा समजते. तर पहा स्टोर रूम आमचं भरपूर खराब झालेलं आहे, कारण याची काही डीप क्लिनिंग होत नाही एकदा पसारा लावल्याच्या नंतर. आता हे जे कोपरे आहेत पहा, हे क्लीन करणं फार जरुरी आहे. याची तर खरं तर वेगळे वेगळे लिक्विड आम्ही बनवत असतो, पण आज मी हार्पिकच टाकले कारण एवढा वेळ नाही आहे लिक्विड बनवायला. आणि हार्पिकने सुद्धा चांगलं निघतं, रेड हार्पिकने छान निघतं, पण रेड हार्पिक सध्या नव्हतं, बॉटलमध्ये पाहिलं तर संपलं होतं. तर थोडा वेळ लावून ठेवावं म्हटलं, ब्रशने घासावं एक दहा मिनिटात आणि नंतर मग छान असं स्वच्छ क्लीन होईल. हे कोपरे क्लीन करायचे आजकाल लिक्विड पण मिळतात, स्प्रे पण मिळतात मार्केटमध्ये, काय नाही मिळत आजकाल, सगळं मिळतं. पण आता सध्या नाही आहे, त्यामुळे मी हार्पिकने क्लीन करते. मागे एकदा लिक्विड पण दाखवलं होतं पहा, त्यांनी सुद्धा छान क्लीन होतात, व्यवस्थित होतात, पण जसं की म्हटलं वेळ नाही त्याच्यामुळं असंच क्लीन करायला घेतलंय. तर आता थोडं टाईम टू टाईम आपण जर ह्या गोष्टी करत गेलो ना तर आपलं घर घाण होत नाही, व्यवस्थित स्वच्छ राहतं. दोन तीन महिन्यात तरी एकदा हे असे कोपरे आपण क्लीन केले पाहिजे, कारण सगळं घर स्वच्छ असतं आणि कोपऱ्याकडे नजर गेली की कोपरा खराब दिसला की काहीतरी मग ते असं वाटतं कुठेतरी स्वच्छतेमध्ये कमी आहे, किंवा मग ते असं डोळ्याला पाहायला चांगलं वाटत नाही आणि ते क्लीन दिसत नाही. तर त्यामुळेच असं मधनं अधनं आपण आपल्या घराची डीप क्लिनिंग केलीच पाहिजे. आता बाकीचे कोपरे वगैरे आता मध्यंतरी आम्ही रोशनीकडनं घासून घेत असतो, महिना दोन महिने झाले की. पण आता इथं नेमकं धान्याच्या कोठ्या वगैरे ठेवलेल्या होत्या, बरंच काय काय ठेवलेलं होतं, त्यामुळे हे काय घासताच आलं नाही. ह्या घरामध्ये शिफ्ट झाल्याच्या नंतर पहिल्यांदा आम्ही स्टोर रूम एवढं डीप क्लिनिंग करतोय, याच्या अगोदर केलंच नाही. तर मधनं अधनं आपण नक्कीच हे असे कोपरे काने कोपरे घरातले साफ केले पाहिजे, जेणेकरून म्हणजे जास्त खराब होणार नाही. तर सगळा पसारा आज बाहेर नेला होता, इकडचा दरवाजा उघडून पहा, भांडे वगैरे भरपूर पसारा, एवढा सगळा पसारा स्टोर रूममध्ये बसलेला होता. आणि छोटंसं स्टोर रूम एक घरात असलं ना की सगळा आडगळीचा पसारा त्याच्यामध्ये बसतो. आता बऱ्याच वेळा बऱ्याच ताईंनी विचारलं, ताई गिरणीबद्दल सांगा, तुम्ही घेतली होती गिरणीबद्दल सांगा. तर पहा ही आहे आमची पिठाची गिरण. कसं काय याचं म्हणजे फीडबॅक द्या म्हणत होत्या, याच्याबद्दल आपण सांगितलं पण होतं. पहा गव्हाचं पीठ याच्यामध्ये छान दळून होतं, पण भाकरीचं पीठ थोडंसं चिकट होतं ताईंनो. तर आता ही आम्ही सध्या एकदम बंद आहे, चालवत नाही. जसं की सगळ्या ताईंना माहिती आहे आपल्याकडे लाईटचा प्रॉब्लेम आहे, कमी जास्त व्होल्टेज येत राहतो आणि काही महिनाभर पण वापरली नाही तर लगेच व्होल्टेजनी ही गिरण खराब झाली. खराब झाली तर ते वॉरंटी आहे याची, पण ते बोलवण्यातच आलं नाही, तशी स्टोर रूममध्ये पडलेली आहे. आता याला एकदा क्लीन करून वॉरंटीमध्ये रिपेअर करून घेतो आणि ज्यावेळेस लाईटीचा आता सोनर सोलर हे पॅनल बसवायचा विचार चालू आहे त्यावेळेस हिला परत पुन्हा चालू करू. तर मग खराब असल्यामुळं आम्ही काही हिचा वापरच केला नाही. तर आता व्यवस्थित तिला क्लीन करून घ्यावं म्हटलं. गिरण घरात ठेवू ना की तिला व्यवस्थित म्हणजे क्लीन करणं सुद्धा गरजेचं असतं, कारण जाळ्या वगैरे आतमध्ये होता कामा नये, कारण त्या चांगल्या नसतात. आता मोठ्या गिरणींचं एक वेगळं असतं, त्याच्यात सुद्धा होतात, पण आपण घरात जरी छोटी गिरण ठेवली ना त्याच्यामध्ये असे ब्रश वगैरे असतात, तर ते क्लीन करणं वेळोवेळी खूप महत्त्वाचं असतं. आपण जर वापरत असतो म्हणजे आपल्या जर रोजच्या वापरामध्ये, रोजच्या तर नाही पण डेली यूजमध्ये जर गिरण असेल ना आपल्या आठ पंधरा दिवसातून एकदा, तर त्याला क्लीन करून ठेवणं फार गरजेचं असतं ना. त्याच्यात त्या पिठाला आळ्या वगैरे लागतात, जे एक्स्ट्राचं पीठ इकडे तिकडे उडतं सांडतं ना, तर तिथं आळ्या वगैरे लागण्याची शक्यता असते. त्याच्यामुळे याचा क्लिनिंग खूप महत्त्वाचं आहे. एकदा जरी आपण याच्यामध्ये एकदा दोनदा पीठ दळलं की लगेच स्वच्छ करून ठेवलं पाहिजे. आता काही बऱ्याच ताईंकडे घरोघरी आजकाल या छोट्या मिनी गिरण आहेत, काही ते करण पण करत पण असतील, काही ते नसतील पण करत, पण हे करणं खूप गरजेचं असतं. याच्या आतमध्ये ज्या जाळ्या लागतात ना त्या आपल्या शरीराला अजिबात खूप हानिकारक असतात, म्हणजे कॅन्सरचे चान्सेस असतात असं मी तरी ऐकलेलं आहे त्या जाळ्यांमधनं. तर हे थोडंसं हायजीन मेंटेन करणं खूप गरजेचं असतं आपण जर घरामध्ये पिठाची गिरण वापरत असो तर. आणि बाकी ह्या गिरणीच्या याच्याबद्दल सांगायचं म्हणलं तर म्हणजे ह्या गिरणीचं कसं काय यूज, आम्हाला काय वाटलं या गिरणीबद्दल, तर ओव्हरऑल ही गिरण छान आहे. फक्त म्हणजे आता बाकीचं तर आम्ही काय याच्यामध्ये दळून पाहिलेलं नाही आहे, फक्त गव्हाचं पीठच दळलंय आणि त्यानंतर ती खराबच झाली. तर गव्हाचं पीठ एकदम छान येतं, चपात्या पण छान येतात, पण फक्त जे भाकरीचं पीठ आहे आम्ही याच्यामध्ये बाजरी दळून पाहिली, ज्वारी होत नाही आम्ही ऐक ऐकलेलं आहे असं आणि केलेली पण नाही. तर बाजरीचं पीठ आहे ना याच्यामध्ये एकदम असं चिकट चिकट येतं, भाकरी व्यवस्थित होत नाहीत, म्हणजे थोडासा आपल्याला भाकरी करायला वेळ लागतो. जसं जात्याची जी गिरण असते त्याच्यामध्ये भाकरी वगैरे व्यवस्थित येतात. पहा असे छोटे छोटे साईडला पार्ट्स असतात ते आपल्याला व्यवस्थित क्लीन करायचे असतात झाल्याच्या नंतर ह्या ब्रशने, जेणेकरून त्याच्या आतमध्ये एकही जाळी वगैरे होऊन आळ्या वगैरे लागायची शक्यता कमी असते. तर आता खिडक्यासुद्धा फार खराब झालेल्या आहेत आणि खिडक्या क्लीन करायला व्हॅक्यूम क्लीनर लागतंच लागतं, म्हणजे हाताने सुद्धा क्लीन करायच्या खूप साऱ्या ट्रिक आहेत. त्या एका व्हिडिओमध्ये आम्ही दाखवलेलं सुद्धा होतं की खिडक्या विदाऊट व्हॅक्यूम क्लीनरने कशा व्यवस्थित क्लीन करायच्या. पण आता आहे प्रत्येकाच्या घरात नसतं, तर असल्याच्या नंतर आपलं काम सोपं व्हावं, पटपट क्लिनिंग व्हावी, त्याच्यासाठी स्पेशली हे खिडक्यासाठीच आम्ही वापरतो. ज्या पण वेळेस आम्ही अशी सफाई विंडोची काढतो ना त्याच वेळेस आम्ही व्हॅक्यूम क्लीनर बाहेर काढतो, किंवा मग कारमध्ये वगैरे कुठं बाहेर जाऊन आलो कचरा वगैरे झाला तर मग व्हॅक्यूम क्लीनरचा उपयोग होतो. बाकी एरवी होत नाही, दुसऱ्या कुठल्याच सफाईला आम्ही याचा वापर करत नाही. याच्यामध्ये दोन हे दिलेले आहेत पहा समोरचे, आणि चांगलं आहे, म्हणजे इतकं पण काही जास्त पॉवरचं नाही की सगळंच असं, पण मोठा मोठा कचरा वगैरे सगळं काही खेचून घेतं, चिकटलेली जी धुळस वगैरे असते ओली ती काही आणि हे होत नाही, निघत नाही. बाकी ओव्हरऑल चांगलं आहे, हे छान आहे, एवढ्या दिवसापासून आम्ही वापरतोय. आणि आदनमधनं गिरणसुद्धा याने आम्ही क्लीन करत असतो, जे म्हणजे ज्यावेळेस वापरत होतो त्यावेळेस व्यवस्थित असं गिरण मग झटकूस तर ब्रशने, म्हणजे अगोदर ब्रशने झटकून वगैरे घ्यायचो आणि नंतर व्हॅक्यूम क्लीनर आतमध्ये याच्यामध्ये फिरवलं की काहीही एक्स्ट्राचं याच्यामध्ये अजिबात राहत नव्हतं.
आता हे पहा, याच्यामध्ये ना भरपूर अशी बाजरी आहे पहा, आणि ती खूप दिवसाची पडलेली आहे, त्याला जाळ्या पण झाल्या तर ती हाताने काही निघत नव्हती. ते व्हॅक्यूम क्लीनर चालू करून त्याच्यामध्ये मी ठेवून दिलं. पहा, एक ना एक कण सगळा ते बाजरीचा निघलेला होता. त्याच्यामध्ये थोडीशी अशी जाळी पण लागली होती सगळी, आणि गिरण भरपूर दिवसाची बंद आहे. आता याच्यात जर वरनच मी बाजरी टाकली असती किंवा मग गहू टाकले असते दळायला तर ते आतमध्ये ते खालचं पीठ सुद्धा खराब गेलं असतं. त्यामुळे मी ते व्हॅक्यूम क्लीनरनी एक ना एक त्यातला बाजरीचा दाणा सगळा बाहेर काढला. त्यानंतर तुमच्या दाजींनी पहा काल ही फ्रूटची टोकरी आणली डीमार्टमधनं. मला फार आवडली, इतकी छान आवडली. कधी कधी काय आहे की काही काही वस्तू आपण घ्यायच्या नसल्या ना तरी पण घेतो, का तर ते कमी किमतीत मिळतात. आता ह्या टोकरीकडे पाहून मला असं वाटलं पण नव्हतं की म्हणजे ही इतक्या कमी रेटची असणार आहे. पहा, फक्त वन फोर्टी नाईन म्हणजे दीडशे रुपयाचीच आहे. आणि ज्यावेळेस ते हातात घेऊन आले मला असं प्युअर काचेचं लुक दिलं, असं वाटलं की प्युअर काचेची आहे आणि असं वाटलं एक हजार एक रुपयाची असणार आहे ही. पण ज्यावेळेस टेबलवरती ठेवली, हातात घेतली, तरी पण मला असं वाटलं की असन पाच सहाशे रुपयाची तरी असन, जरी प्लास्टिकची आहे, कारण चांगल्या क्वालिटीचं प्ला प्लास्टिक आहे, फ्लेक्सिबिलिटी आहे पहा प्लास्टिकमध्ये, क्वालिटी मस्त आहे, चमक आहे, शाईन आहे. आणि ज्यावेळेस मी याला उलटी करून पाहिली प्राईस तर मला विश्वासच नाही बसला की ही फक्त दीडशे रुपयाची आहे, कारण ती इतकी छान दिसते दिसायला. पण चला, कधी कधी काही काही गोष्टी अशा इतक्या छान स्वस्त मिळतात की त्या आपल्या म्हणजे अपेक्षा पण नसते. आणि इथं पहा सगळं मस्त आज मसाले वगैरे सगळं बाहेरच काढले, स्टोरच बाहेर काढलं म्हणल्याच्या नंतर सगळंच बाहेर आलं इथं. तर हळद वगैरे मागच्या वर्षी हळकुंड घेऊन पहा एका मैत्रिणीच्या शेतामध्ये हळकुंड म्हणजे हळद लावली होती तिने, तर तिच्याकडनं ते हळकुंड घेऊन ही हळद बनवलेली आहे. घरचं लाल तिखट एवढंच उरलेलं आहे, आता बनवावं लागणार आहे. मसाला पण एवढाच राहिलेला आहे मागच्या वर्षीचं, फक्त हळद जरा जास्त क्वांटिटीमध्ये जवळजवळ चार किलो हळद घेतली होती. तर हळद आमची भरपूर प्रमाणात शिल्लक आहे, तरी पण पाहू परत जर मैत्रिणीकडं झालं, बहिणीची मैत्रीण आहे तर तिच्याकडनं आम्ही घेतली होती. आणि इकडं पहा सगळा पसारा धुवून व्यवस्थित रोशनीने सगळा इथं वाळायला घातलेला आहे. आता फक्त घरामध्ये लावायची बाकी आहे, सुकवायची. तर हे पहा, ज्यावेळेस आपण ग्रंथ वगैरे वाचतो वगैरे तर त्याच्यावरती ठेवण्यासाठी हे स्टँड आहे पहा लाकडाचं, खूप छान आहे हे. तुमच्या दाजींनी ना श्रीनगरवरून आणलं होतं ज्यावेळेस ते तिकडं होते. आणि हे पण वरती तसंच होतं, कुठं गेलं कुठं गेलं याला भरपूर दिवसाचं आम्ही शोधत होतो, सापडतच नव्हतं. पण ज्यावेळेस इकडे शिफ्ट झालो तर ते वरती कुणीतरी ठेवून दिलं आणि तिथंच कोपऱ्यामध्ये राहिलं. आता ज्यावेळेस आम्ही सगळं सफाईला काढलं त्यावेळेस आम्हाला अशा हरवलेल्या काही वस्तू आहेत ज्या की आम्ही भरपूर दिवसाच्या शोधत होतो त्या सुद्धा सापडलेल्या आहेत. म्हणजे सफाई जर काढली ना तर घर तर क्लीन होतंच, पण दुसरं काय आहे की डोळ्याआड झालेल्या ज्या वस्तू म्हणजे हरवलेल्या किंवा मग आपल्या नॉलेजमधून गेलेल्या की ही गोष्ट आपल्याकडे नाहीच आहे किंवा ही गोष्ट संपली होती पण संपली, अशा वस्तू बाहेर निघतात. आमच्या बाबतीत तर असंच होतं बऱ्याचदा, म्हणजे कधी कधी एखादी गोष्ट असली तरी आपल्याला सापडत नाही किंवा मग असून सुद्धा आपल्याला वाटतं की नाही यार आपल्याकडे संपली, नवीन आणावं लागेल किंवा मग कुठं गेली. तर अशा दोन तीन वस्तू तरी आपल्याला घरामध्ये सापडणारच सापडणार शंभर टक्के. कुणाकुणाच्या बाबतीत होतं ताई असं नक्की सांगा, कारण आमच्या बाबतीत तर प्रत्येक वेळी होतं. तर खूप मस्त असं स्टँड आहे पहा हे ताई, आणि छान आहे. म्हणजे आपण ज्यावेळेस पारायण वगैरे लावतो गुरुचरित्राचं वगैरे तर ते ठेवण्यासाठी किंवा कुठलाही ग्रंथ आपण याच्यावरती ठेवून वाचू शकतो. ग्रंथच नाही कुठल्याही प्रकारचं पुस्तकं सुद्धा, त्याला सुद्धा ब्रशनी छान असं मी जाळ्या लागल्या होत्या क्लीन करून घेते आणि देवघरामध्ये ठेवून दिलं, जेणेकरून व्यवस्थित हे इथंच आता परमनंट याची जागा राहणार आहे. खरं तर मी खूप दिवसापासून शोधत होते की आपल्याकडं होतं कुठं गेलं, नक्की काय झालं. म्हणजे याला घेतलेले बरेच वर्ष झाले आणि घेतल्यापासून ते असंच पॅकमध्ये ठेवून दिलं, तर त्याचा वापरच नाही झाला. आणि ज्यावेळेस इकडे शिफ्ट झालो ते असंच याच्या त्याच्या नादामध्ये ते कुठेतरी ठेवलं गेलं वरती स्टोर रूममध्ये आणि सापडलंच नाही. आणि चला दुपारचा टायमिंग झाला की सगळ्यांना छोटी भूक लागते, मग मस्त अशी भेळ बनवावी म्हटलं. आजकाल उन्हाळ्यामध्ये ना असं काही खावा वाटत नाही, काहीतरी चटकमटक खाऊन थंड पाणी प्यायची किंवा थंड फ्रुट्स खाण्याचीच सगळ्यांची इच्छा होते. तर मस्त कांदा, टोमॅटो, चाट मसाला, घरचा मसाला, थोडंसं लाल तिखट, लिंबू पिळून, कोथिंबीरचीच कमी आहे आणि काकडीची मस्त भेळ तयार झालेली आहे. चला जेवण झाले आणि आमच्या ध्रुवबाळाची इथं वॉकिंग चाललेली आहे ना एकट्याचीच. हा
त्याला म्हणलं चल माझ्यासोबत, थोडा पाय मोकळा होईल म्हणलं, मग नाही तर मग बसला होता आपला टीव्ही बघत. मग आला लगेच, म्हणलं शूज घालूनच करायची. त्याला म्हणलं नको शूज घालू, तसंच कर, कारण बिना पायाने चाललेलं पण चांगलं असतं, ब्लड सर्क्युलेशन होतं चांगलं मुलांचं. मी असं एका पुस्तकात वाचलं होतं, म्हणून म्हणलं नको घालू, तू कुठं ऐकतोय. घातलंय कुठं म्हणलं त्याला, इथं कुठं खडे कुठे येतं, काढ शूज, तसंच फिरायचं तर.
ना.
मग
अगं जाऊ दे, एखादा काय असलं तर खडा बिडा टोचन. आमची चंदन कस्तुरी इकडं फिरतेत मस्त.
तर तर आता दिवसभर आज बघा सगळं कामामध्येच गेलं. आता जवळ आली आमच्या गावची जत्रा. जत्रा म्हणलं की सगळं सारण धुणं सगळं काढावं लागतं, तर त्याच्यातलं काय बरंचसं चाललं होतं दिवसभर, तेच काम चाललं होतं दिवसभर, बिझी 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 एकदम बिझी सोडून.
उठल्यापासून तेच चाललं होतं आज.
म्हणून म्हणलं संध्याकाळी चला थोडंसं फिरून येऊ. ताई म्हणली चला आपण फिरू. आणि त्यातली त्यात की जसं की कमेंट्स पण वाचल्या, तर त्याच्यामध्ये असं होतं की बऱ्याच ताई म्हणल्या की धुलीवंदन तुम्ही का नाही खेळल्या. तर धुलीवंदन आता सगळ्या जणी म्हणल्या, सगळ्या मैत्रिणी म्हणल्या की आपण रंगपंचमीच खेळू, आणि आपल्या इकडे जास्त करून रंगपंचमीच खेळ खेळतात आता सगळ्यांच्या मनावरती आहे.
खेळतेत धुलीवंदन पण आपल्या इथं खेळतेत.
हा पण धुलीवंदन पण खेळतात, पण मागच्या वर्षी मला असं वाटतं धुलीवंदन सगळे खेळले पण रंगपंचमी नव्हते खेळले. पण आता सगळ्यांनी ठरवलं होतं की रंगपंचमीच आपल्याला खेळायची. मग आता बघू उद्या आहे रंगपंचमी, आता कुणी आलं तर लावायचा कलर, आपण बळजबरी कुठं कोणाच्या इथं जायचं कलर खेळत बसायचं, मुलांचं चला चालतं.
मागच्या वर्षी खेळलो होतो आपण, किती खेळलो होतो.
हा पण मागच्या वर्षी सगळेजण आले होते इकडे रंग लावायला. त्याच्यानंतर जी धिंगाणा मग सुरू झाला की ते झालाच, मग असं झालं. तर मग बघू.
आणि मुलांची तर झाली मस्त खेळत होते आमचे राजून ते पण खूप खेळले, पण आम्हीच नाही खेळलो, आम्ही तसेच राहिलो. राजूला तर लय भरवलं होतं. राजूची एक मोबाईल मध्ये मला असं वाटतं धु धुलीवंदन खेळलेला थोडासा व्हिडिओ आहे, मी टाकते पुढे व्हिडिओ मध्ये, इतकं खेळले होते ते मित्रांबरोबर.
ए इकडे ये,
म्हणजे लकीली कधीतरी सुट्टी अशा इव्हेंटला येणं होतं, नाहीतर मग नाही. ते सुट्टी फिरून आली राजू बरोबर गेलती कुठं, आली फिरून. गाडीवरती लय आवडतं सुटीला आमच्या, गाडी चालू करायचा उशीर का लगेच बसती है ना.
याला घे याला घे याला घे,
सुटी भो साईडला आता चल,
जावा.
बाय बाय ध्रुव.
त्याच्यानंतर इकडे बघा, हाताला पाणी लागतंय तर नुसता हात घालायचा आणि खेळायचं, पाणी खेळायचं आहे ना बाळा.
ध्रुवाच्या आईला आणि ध्रुवाला लय नाद आहे.
अरे अरे मला माझ्या अंगावर नको टाकू.
तसं नाही, तसं नाही करायचं, तसं नाही. संध्याकाळ झाली.
हा संध्याकाळ झाली, नुसती धिंगाणा मस्ती लागती. तर त्याच्यात नंतर एका ताईंनी अशी कमेंट टाकली होती बऱ्याच दिवसात, ते ताई सांगतायत की काय ग ताई कोणतं तर रील करा म्हणतायत का, त्याचं नाव काय म्हणलं त्या, माझा सोन्याचा संसार. एका ताईंची बऱ्याच दिवसापासून कमेंट येते की त्याच्यावर करा त्याच्यावर करा. आता हे पहा करायचं म्हणल्याच्या नंतर आता आमच्या आमची तर खूप इच्छा आहे म्हणजे करावा की एखादा रील तरी चौघांनी मिळून करावा असं, पण आता ते पण आले पाहिजे व्हिडिओत. आता मध्यंतरी बऱ्याच ताई म्हणल्या की छोटे भाऊजी कुठे गेले पळून, आता चांगले व्हिडिओ यायला लागले होते, अचानक काय झालं. तर हे पहा आता त्यांच्या मनाचा प्रश्न, त्यावेळेस आले सगळ्यांनी फोर्स केला, एक दोन दिवस दोन चार दिवस व्हिडिओत आले, नंतर ना नाही नाही म्हणायला लागले, मग आम्ही पण नव्हतं घेत व्हिडिओ, मग राहिलं. आणि आता तर झाले दोन तीन दिवसांनी तर जायचंच आहे.
मला तरी घ्या.
हो तुला घेतो ना,
तुला तर घेतो ना, हे काय तुला घेतो ना. <laughs>
तू रोज आहे बाबा व्हिडिओ मध्ये. तसं पाणी नाही उडत बाबा.
अरे फेकू नको पाणी.
मला उडायला पाहिजे.
नाही नाही तसं नाही, अंगावर उडतं बाळा, येड्यावानी नाही करायचं. तर पीडब्ल्यूच्या क्लास बद्दल काही ताईंनी विचारलं होतं, म्हणजे काही ताईंनी सजेस्ट केलं होतं की पीडब्ल्यूचे क्लास जे साठी किंवा नेटसाठी टेन्थ नंतर चांगले आहेत. तर मग आर्यन काही गेल्या वर्षी त्यांच्याकडेच क्लास अटेंड करतोय, त्यांचा सगळा जो पण सिलेबस होता त्यांनीच त्याचा कव्हर करून घेतला होता घरात बसून, बाहेर कुठेही तो कुठेही कोचिंगला गेला नव्हता टेन्थमध्ये. आणि आता इथनं पुढेही त्यांच्याकडेच आम्ही लावणार आहे. त्यांचं आता पुण्यामध्ये पहा ते सर येणार आहेत. आणि फिजिक्सवाला पीडब्ल्यू मीन्स फिजिक्सवाला असं ते क्लास हे आहे आणि खूप चांगले रेटिंग आहेत त्यांचे. त्यांची इच्छा आहे ऑनलाईन क्लास करण्याची तर करू शकता, कारण गेल्या काही वर्षापासून आम्हाला घरामध्ये त्याचा चांगला अनुभव आलेला आहे आर्यनच्या बाबतीत. म्हणजे शक्यतो काही काही मुलांना पहा घर सोडून बाहेर, म्हणजे आता आमचं कसं गावामध्ये आहे तर मग गावात राहून शिक्षण पूर्ण करता येत नाही किंवा मग गावात राहून अडचणी येतात, कोचिंग नसते, कुठं काय नसतं. तर असं काही नाही, आजकाल ऑनलाईन खूप चांगल्या सुविधा ऑनलाईन मुळे सगळ्या आपल्याला मिळत आहेत. आपण फक्त त्याचा चांगला उपयोग केला पाहिजे. तर जसं आम्ही इथं घरी आलो कुठल्याही प्रकारच्या आमच्या मुलांना कोचिंग वगैरे नाहीये, काय असेल ते ऑनलाईन क्लासेसच आहेत आणि तेच अटेंड करून स्कूल फक्त, बाहेर एक्स्ट्रा कोणते क्लासेस नाही येत. आणि आता सुद्धा आर्यन म्हणतोय की मी ऑनलाईनच करन, ते सुद्धा म्हणजे जी जे याचं म्हणतोय ना ते तयारी, तर ते सुद्धा तो म्हणतो की मी ऑनलाईनच करन, मला बाहेर कुठं नका लावू. पण ऑनलाईनच्या याच्यावरती आपण डिपेंड म्हणजे इथून पुढे तरी नाही राहू शकत ना एकदम त्यावरतीच सगळं हे करून, त्यामुळे चालू आहे अजून. एक टाइम म्हणलं की तुम्ही त्याला ह्या साईडनी पाठवायला पाहिजे होतं, मेडिकल साईडनी. पण आता काय आहे की आपल्या स्वप्नांसाठी आपण मुलांचे स्वप्न नाही ना मोडू शकत. आणि त्याचं कुठेतरी ते स्पेस याच्यामध्ये वगैरे जायचं थोडासा, त्याला नासामध्ये वगैरे इंटरेस्ट आहे लहानपणापासून, त्याला त्याच गोष्टीमध्ये इंटरेस्ट आहे. म्हणलं मग तुला ज्या गोष्टीत इंटरेस्ट आहे त्याच गोष्टीमध्ये तू पुढे गेलेलं बरं राहील असं.
हे बघा इकडं आमचं काय चाललंय आणि याचं काय चाललंय. खेळायचं म्हणल्यावर काही पण खेळायला लागतंय. काठी आणली मोठी आणि त्याच्यामध्ये
काय झालं बाळा?
मला एक फुग पाहिजे.
टाकतोय आतमध्ये,
कुठे आहे फुगा कोणता?
आता खातो की येलो.
येल्लो कलरचा.
खाली पडला ना.
थांब मी देते, थांब.
दे.
पाणी गेलं बाळा त्याच्यात. तू पाणी भरलंय, गेलं नाही. हे का पाणी मारून गाठ मारून तू आतमध्ये टाकून दिला.
गाठ नाही मारली याला.
मग हे काय इथं पाणी कसं बाहेर आहे ना मग? हा
अ- अरे ते याला फ्यूज लागलंय.
काय लागलं?
फ्यूज.
फ्यूज?
काही म्हणतंय आपलं.
काही बोलतो बाबा तू, कुठून शिकवतो काही पण.
ओके, तुम्हाला गाठ सोडून दाखवतो.
नको दाखव आम्हाला काही सोडून बिडून, चल.
हे हे जे फ्यूज.
तर चला मैत्रिणींनो, हा होता आपला आजचा व्हिडिओ. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूयात आपल्या उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत व्हिडिओ पाहिल्याबद्दल सगळ्या मैत्रिणींचे अगदी मनपूर्वक आभार मानते.